जय महाराष्ट्र जे आता पुण्याच्या स्टेशनला जे रेल्वे स्टेशनला जे नाव द्यायचं जो ताईंनी घाट घातलं तो चुकीचा आहे त्याला आमचा विरोध एक पुणेकर म्हणून राजकारणे राजकारणाच्या पद्धतीत चालावं पण आज आमच्या पक्षाकडून कुठलीही ढोस भूमिका नाही आहे पण काही उत्साही कार्यकर्ते असतात त्यांच्या उत्साही कार्यकर्त्यामुळे आम हे आमचे कुटुराव प्रमुख सूरज लोखंडे युवा प्रमुख चंदन साळुके तो ही पक्षाची भूमिका नसून एका उत्साही कार्यकर्त्याची भूमिका आहे हे योग्य नाही महिलांचा मान सन्मान हा केला पाहिजे कुठल्याही गोष्टीला विरोध हा झाला पाहिजे पण विरोध हा त्या तत्वाचा आणि त्या गोष्टीचा पाहिजे बुधवारपेठमधील जे रहिवाशी आहेत ते नागरिक आहेत ज्या माता भगिनी आहेत त्यासुद्धा काहीतरी समस्या आहेत म्हणून तिथं असतात येत तसे मास्तानी एक राणी होती कशाचंही नाव कशाला देऊन चुकीचा हा पाहिंदा नाही पाडला पाहिजे त्यामुळं आम्ही स्वतः मी अंचज्ञान चालू की हा एक उतरवत आहे बोलतो जय महाराष्ट्र मी चंदन चाळुंगे विभाग प्रमुख आम्हाला विचारात न घेता आमच्या पक्षाच्या काही लोकांनी हा फ्लॅक्स लावलेला आहे हा फ्लॅग चुकीचा लावलेला आहे जे चूक आहे ते चूक आहे जे बरोबर आहे त्याच्यासाठी लढणारच पण हे चूक आहे चुकीचं काम केलेलं आहे या लोकांनी आम्हाला विचारात नाही घेतलं पेठेत राहणारी लोक जे आहेत चांगली सुशिक्षित लोक सुद्धा राहतात बुधवारपेठेत म्हणजे काही थोड्याशा भागापुरतं आणखी पेठ खराब नाहीये काय त्यामुळं हे जे लावलंय हे चुकीचं लिहिलेलं आहे यांनी हे याचा आम्ही निषेध करून हा बॅनर आम्ही आत्ता फाडून टाकत आहे